डॉक्टर शरदचंद्र गोखले यांचे वडिलांचे मुलाला लिहिलेले पत्र आता मी सादर करतोय. वडील मुलाला म्हणतायत, प्रिय बाळा, ज्या दिवशी तुला मी म्हातारा झालो असं वाटेल त्या दिवशी मला समजून घे, कारण म्हातारपण हे दुसरं बालपणच आहे. जेवताना कधी मी कपड्यांवर सांडलं, माझे हात बरबडले आणि मला शर्टांची बटणं लावता आली नाहीत तरी ते समजून घे. तुझा शर्ट चड्डी घालायला मी किती शांतपणे शिकवलं होतं, आठवतंय ना? कित्येकदा मी एकच गोष्ट तुला पुन्हा पुन्हा सांगत असतो, पण मला थांबवू नकोस, ऐकून घे. तुला माहीत आहे का, तू लहान असताना तुला झोपवताना एकच गोष्ट 1000 वेळेला मी तुला सांगत असे, अगदी तू गाढ झोपेपर्यंत. जर मला एखाद्या दिवशी आंघोळीला सुट्टी घ्यावीशी वाटली तर माझी लाज वाटू देऊ नको, मला रागावू नको. आठवतंय तुला? तुला लहानपणी आंघोळ घालण्यासाठी तुझ्या मागून मी धावायचो आणि तू आंघोळ करावीस म्हणून हजारो कारणे रचून सांगायचो. मी तुला खूप गोष्टी शिकवल्या, व्यवस्थित जेवायला, नीट कपडे घालायला, आयुष्याशी सामना करायला. तुझ्याशी बोलताना जर कधी माझी आठवण अडखळली तर मला ती आठवायला पुरेसा वेळ दे. आणि समजा मला आठवलंच नाही तर काळजी करू नकोस, कारण खरं सांगू का, मी तुझ्याशी काय बोललोय हे महत्त्वाचं नाहीच आहे, पण माझ्या शेजारी बसून तू माझं बोलणं ऐकतोयस हेच माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. कधी मला खावंसं वाटलं नाही तर मला आग्रह करू नकोस. मला केव्हा खायला हवं आहे आणि केव्हा नको हे खरंच मला कळतं. तुम्ही मला मोबाईल सारख्या अत्याधुनिक उपकरणं सहजपणे वापरतात, मला त्यातलं फारसं काही कळत नाही. पण माझ्या या विषयीच्या अज्ञानाची चेष्टा करू नकोस, कारण मी हे सारं शिकेन, मला फक्त पुरेसा वेळ दे. ज्यावेळी माझी पावलं थकून चालायला नाकारतील त्यावेळी तू अडखळत पहिली पावलं टाकत होतास, तेव्हा चाल चाल माती असं म्हणत मी तुला हात धरून चालायला शिकवलं ते आठव. आणि आज माझ्या अडखळणाऱ्या पावलांना तसाच तुझा हात दे. आणि जेव्हा एखाद्या दिवशी मी म्हणेन की मला आता आणखी जगायचा कंटाळा आला आहे, मला मरण आलं तर बरे, तेव्हा बाळा माझ्यावर रागू नकोस. केव्हा ना केव्हा तुझे वय वाढल्यावर हे सारे तुलाही उमजेलच. मला आणि माझ्या म्हातारपणाला नीट समजून घे. आज मी जे जीवन जगतो आहे ते जगणे नाही, नुसते असणेच आहे. आयुष्यात कदाचित मी खूप चुका केल्या असतील, पण तुला वाढवताना जगात जे जे चांगले असेल तेच तुला मिळावे हीच माझी इच्छा होती. त्यानुसारच तुझ्या आयुष्याला आम्ही वळण लावले. हे एक ना एक दिवस तुला नक्कीच उमजेल. तुम्ही कामात असता हे पण मला समजते, पण ज्यावेळी मी तुझ्या जवळ येतो तेव्हा रागवू नकोस, वाईटही वाटून घेऊ नकोस किंवा माझ्या म्हाताऱ्या स्थितीमुळे हतबलही होऊ नकोस. तू फक्त माझ्याजवळ राहा, मला समजून घेण्याचा प्रयत्न कर. तुझ्या बालपणामध्ये जसा मी तुझा आधार झालो तसाच तूही माझा आधार हो, मला समजून घे. माझ्या सूर्यास्ताच्या वाटचालीत मला मदत कर आणि मला माझ्या मार्गाने आणि धीराने पूर्ण करू दे.
त्याच्या बदली मी तुला काय देणार? केवळ माझे हसू आणि खरं तर बोलू नये अशा कृतज्ञतेचे अश्रू. तुझ्याबद्दल माझ्या मनी असणारे विलक्षण प्रेम विसरू नकोस. तुझ्यावर प्रचंड प्रेम करणारा तुझा बाबा.